तू माझ्या अवैध धंद्याला विरोध करशील तर तुझा दुसरा मसाजोगचा संतोष देशमुख करेन, अशी धमकी देऊन कळंबेश्वर येथील सरपंच पतीचा गळा आवळून सोबतच्या तिघांनी मारहाण करत खिशातील नगदी पैसे आणि सोन्याचे दागिने असा एकूण 1,27,000 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. याबाबत तक्रार मेहकर तालुक्यातील कळंबेश्वर येथील सरपंचपती सुभाष मनोहर खुरद यांनी जानेफळ येथील पोलीस स्टेशनला दिली आहे. सरपंचपती सुभाष खुरद यांनी गावातील अवैध धंद्यांना आळा घालण्याचा प्रयत्न करत असल्यानं गावातीलच चिडलेल्या अवैध धंदेवाल्यांनी रस्त्यात अडवून सुभाष खुरद यांच्यावर प्राणघातक हल्ला केलाय. या प्रकरणी अवैध व्यवसाय असणारे संशयित आरोपी गणेश भराड, आकाश सपकाळ यासह इतर 3 संशयित आरोपी अशा 5 संशयित आरोपींवर कलम 309(2), 115(2), 352, 351(2), 351(3), 3/5 BNS 2023 या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार. पोलीस स्टेशन जानेफळ येथे ग्राम कळंबेश्वर येथील विद्यमान सरपंच यांचे पती श्री सुभाष खुरद यांनी पोलीस स्टेशन जानेफळ येथे अपराध क्रमांक 1/25 कलम 309 309(2), 115(2) वगैरे BNS कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्यातील आरोपी गणेश भराड आणि इतर 4 जणांनी त्यांना धक्काबुक्की मारहाण केल्यास त्यांनी फिर्यादीत नमूद केलेला आहे. तसेच आरोपींकडून आरोपीच्या पत्नीने सदर सरपंच पतीविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. एकूणच गुन्ह्यांची पार्श्वभूमी आणि मागील काही काळात कळंबेश्वर येथे चालू असलेले राजकीय वैमनस्यातून असलेले वाद पाहता सदरचे दोन्ही गुन्हे हे राजकीय स्वरूपाचे दिसून येत आहेत. राजकीय आणि वैयक्तिक वैमनस्यातून ते गुन्हे दाखल झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर प्रकरणी पोलीस गुन्ह्याचा सखोल तपास करत आहे आणि सत्य समोर आणून आरोपींवर योग्य ती कारवाई करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.